रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मिसाळ गुरुजी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अभंग गायन आणि निवेदन अशी जी काही मालिका सुरू केलेली आहे आषाढी वारीच्या निमित्तानं, त्यामध्ये नवव्या क्रमांकाचा जो अभंग आहे तो आपण आज बघतो आहोत. आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आण नाही, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. आता या अभंगामध्ये नाथ महाराज सांगतात की देवाला कुठला प्रकार आवडतो. अनेक प्रकार आपण अनेक ठिकाणी करत असतो. उदाहरणार्थ ज्या महिला मंडळ आहे किचनमध्ये अनेक भाज्याचे प्रकार करत असतात, वेगवेगळे प्रकार करत असतात आणि त्यांना माहीत असतं घरच्या लोकांना कुठला प्रकार आवडतो. तसं या ठिकाणी भक्तांना माहिती आहे की देवाला कुठला प्रकार आवडतो. कळलं का? महत्वाचं कसं आहे, आवड कशात आहे आणि यावर आपली काय असते, जी काही पुढची कृती असते ही कृती घडत असते. मग देवाला कुठला प्रकार आवडतो? आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताचं नाम घेतलेलं देवाला आवडतं. बरं, एवढंच आवडतं का? तर नाही, आणखी पुढं सांगितलं काय आवडते. तुळशी माळ गळा, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घातली पाहिजे. पुन्हा काय केलं पाहिजे? गोपी चंदन टिळा. हा गोपींनी जो घातलेला जो गोपीचा गंध आहे तो गंध कपाळावर असला पाहिजे. पुन्हा एवढंच सांगितलं का? नाही, हृदयी कळवळा वैष्णवांच्या, मनामध्ये कळवळा पाहिजे, वैष् वैष्णवाबद्दल आपुलकी पाहिजे. पुढं पुढं काय सांगितलं? एवढंच करायचंय का? नाही, तर मग आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी अन नाही. आषाढी वारी आली की त्या वारकऱ्याने वारीला गेलं पाहिजे, पांडुरंगाची सेवा केली पाहिजे. कार्तिकी आल्याच्या नंतर सुद्धा पंढरपूरला गेलं पाहिजे, आळंदीला देखील गेलं पाहिजे. अशा पद्धतीचा ज्याचा नेम आहे तो देवाला अत्यंत आवडतो. आपल्याला देव आवडतो, पण आपण देवाला आवडतो की नाही हे आपल्याला माहित आहे का? नाही. मग जर देवाला आपण आवडावं असं जर आपल्याला वाटत असेल तर काय करावं लागेल? आपल्याला देवाला आवडणारच वागावं लागेल.
कसंही वागून चालणार नाही. गळ्यामध्ये एक तुळशीची पवित्र माळ घालावी लागेल, डोक्यावर गंध लावावा लागेल, वारकऱ्यांचा पोशाख परिधान करावा लागेल, मगच आपण देवाला आवडू, मुखामध्ये नाम घ्यावा लागेल. आणि अशा पद्धतीची भक्ती केल्याच्या नंतर आपण देवाला आवडल्या जाऊ. म्हणून असा सुंदरसा हा अभंग मिसाळ गुरुजींनी गायलेला आहे. तबल्याला साथ संगत आहे अर्जुन लंगे आणि कोरस केलेला आहे मिसाळ गुरुजी यांचे सर्व विद्यार्थी. तर असा उत्कृष्ट सगळ्यांच्या आवडीचा अभंग आपण आज ऐकूया गुरुजींच्या मुखारविंदातून. आपण या उपक्रमाला प्रतिसाद द्या अशी मी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
नामाचा उच्चार
रात्र दिवस नामाचा उच्चार, रात्र दिवस.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस.
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा,
गोपीचंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा। हृदयी कळवळा वैष्णवांचा। आवडे देवासी तो ऐका प्रकार। आवडे देवासी तो ऐका प्रकार। नामाचा उच्चार रात्रंदिवस। नामाचा उच्चार रात्रंदिवस। नामाचा उच्चार रात्रंदिवस। आवडे देवासी
तो एका प्रकार। आवडे देवासी तो एका प्रकार। नामाचा उच्चार रात्र दिवस। नामाचा उच्चार रात्र दिवस। नामाचा उच्चार रात्र दिवस।
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी।
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी।
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी। आषाढी कार्तिकी
पंढरीची वारी।
साधन निर्धारी आण नाही। साधन निर्धारी आण नाही। आवडे देवासी तो ऐका प्रकार। आवडे देवासी तो ऐका प्रकार। नामाचा उच्चार रात्रंदिवस। नामाचा उच्चार रात्रंदिवस। नामाचा उच्चार रात्रंदिवस। आवडे देवासी
आवडे देवासी तो एका प्रकार। आवडे देवासी तो एका प्रकार। नामाचा उच्चार रात्र दिवस। नामाचा उच्चार रात्र दिवस। नामाचा उच्चार रात्र दिवस।
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम।
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम।
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम। एका जना
जनार्दनी ऐसा नेम.
तो देवा परम पूज्य जगी। तो देवा परम पूज्य जगी। आवडे देवासी तो ऐका प्रकार। आवडे देवासी तो ऐका प्रकार। नामाचा उच्चार रात्रंदिवस। नामाचा उच्चार रात्रंदिवस। नामाचा उच्चार रात्रंदिवस। आवडे देवासी तो ऐका प्रकार।
आवडे देवासी तो एका प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिवस।
नामाचा
उच्चार रात्रंदिवस। नामाचा उच्चार रात्रंदिवस। रात्रंदिवस। रात्रंदिवस।.